नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी जयश्री आज तुम्हाला सांगणार आहे राज्यघटना म्हणजे काय. तर राज्यघटना, it is a book of law, nothing more than that. कोणत्याही देशामध्ये लॉ अँड ऑर्डर मेंटेन ठेवायची असेल तर त्या देशामध्ये लॉ अँड ऑर्डर मेंटेन ठेवायची असेल तर त्या पुस्तकामध्ये एक बुक असायलाच पाहिजे. म्हणजे जसं की आपल्या देशामध्ये मनुस्मृती हे पुस्तक होतं, पण मनुस्मृती हे बायस होतं शूद्रांसाठी, अस्पृश्यांसाठी आणि स्त्रियांसाठी. मनुस्मृती हे बायस होती आणि मनुस्मृतीमुळे आपला देश हा पारतंत्र्यामध्ये गेला, त्याच्या विकासाच्या वाटा मोकळ्या नाही झाल्या आणि त्यामुळे आपला देश मागे गेला, पारतंत्र्यामध्ये गेला, अंधारामध्ये गेला आणि त्यामुळे आपण भारतीय लोक, आपले पूर्वज हे गुलामीचं जीवन जगू लागले. त्यामुळे मनुस्मृती ही बायस होती. त्यामुळे आपल्या देशासाठी एक मूलभूत कायद्याचा एक संच पाहिजे, असं कायद्याचं पुस्तक पाहिजे ज्यामुळे आपण आपला देश गुलामीतून बाहेर येईल आणि आपला देश आपला देश सगळ्या गोष्टीमध्ये स्वतंत्र होईल. शूद्र, अस्पृश्य आणि महिलांसाठी विकासाच्या वाटा मोकळ्या केल्या जातील. ह्यासाठी एक कायद्याचं पुस्तक असायला पाहिजे आणि ते कायद्याचं पुस्तक म्हणजेच आपली राज्यघटना.